आपण इतिहासाच्या पुस्तकात काय वाचतो? मोठमोठ्या लढाया, पराक्रमी राजे महाराजे, त्यांच्या गोष्टी. पण कधी असा विचार मनात आलाय का की ह्या सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोचल्या तरी कशा? म्हणजे त्या कोणी लिहिल्या आणि महत्त्वाचं म्हणजे कशा लिहिल्या? चला, आज आपण बरोबर हाच धागा पकडणार आहोत, इतिहासाच्या मागचा इतिहास उलगडून पाहणार आहोत. तर मग मूळ प्रश्न हा आहे की आपल्याला भूतकाळ नक्की कळतो कसा? म्हणजे ज्या घटना आपण स्वतः पाहिलेल्या नाहीत, अनुभवल्या नाहीत, त्या निव्वळ ऐकीव कथा समजायच्या की त्यामागे काहीतरी ठोस पुरावा, काहीतरी आधार असतो? खरं सांगायचं तर याच एका प्रश्नामध्ये इतिहासाचं सगळं रहस्य दडलेलं आहे. आणि ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळतं एका शब्दात, इतिहासलेखन. इंग्रजीत याला हिस्टोरिओग्राफी असं म्हणतात. चला तर मग जरा खोलवर जाऊन बघूया की हा शब्द नेमका काय सांगतो. आता इतिहास लेखन हा शब्द थोडा जड वाटू शकतो, पण त्याचा अर्थ खूप सोपा आहे. बघा, इतिहास लेखन म्हणजे इतिहासाची गोष्ट कशी लिहिली गेली त्याची गोष्ट. यात फक्त घटना काय घडल्या हे महत्त्वाचं नाही, तर त्या घटनांची माहिती मिळवण्यासाठी जी साधनं वापरली गेली ना, त्याची कसून तपासणी केली जाते. म्हणजे विचार करा, इतिहासकाराने एखादी माहिती कुठून घेतली, तीच का निवडली आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती किती खरी आहे, किती विश्वासार्ह आहे, या सगळ्याचा अभ्यास म्हणजे इतिहासलेखन. बरं, आता हे झालं आजच्याबद्दल, पण जरा मागे जाऊया, खूप मागे. अशा काळात जेव्हा माणसाला लिहिता वाचताच येत नव्हतं, मग तेव्हा इतिहास कसा जपला जात असेल? कल्पना करा, माणसाने आपला भूतकाळ जपून ठेवण्यासाठी केलेले पहिले प्रयत्न ना, ते खरंच खूप वेगळे आणि इंटरेस्टिंग होते. बघूया कसे ते. त्या काळात लिखाण तर नव्हतंच, मग लोक काय करायचे? तर ते आपल्या पूर्वजांच्या गोष्टी, त्यांच्या पराक्रमाच्या कथा गुहांमध्ये चित्र काढून जपायचे किंवा मग गोष्टी सांगून, गाणी गाऊन आणि आपल्याकडे जसे पोवाडे असतात तशा वीरगाथा गाऊन एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे पोचवायचे. ही सगळी होती मौखिक परंपरा, तोंडी जपलेला इतिहास. आणि मग एक प्रचंड मोठी क्रांती झाली, ती होती लेखनाची क्रांती. मेसोपोटेमियामध्ये पहिल्यांदा इतिहासाला शब्दांमध्ये बांधलं गेलं आणि इथून सगळं बदललं. आता इतिहास फक्त आठवणींपुरता मर्यादित राहिला नाही, तर तो कायमस्वरूपी दगडावर कोरला जाऊ लागला. आता इथे जे दिसतंय ना, ते पाहून तर अवाक व्हायला होतं. हे आहे सुमेरियन संस्कृतीतलं एक कोरीव काम, जे आज फ्रान्सच्या एका म्युझियममध्ये जपून ठेवलंय. यात दोन राज्यांमध्ये झालेल्या एका युद्धाची नोंद आहे. जरा विचार करा, आजपासून तब्बल साडेचार हजार वर्षांपूर्वी कोणीतरी आपल्या पराक्रमाची ही कथा दगडावर कोरली होती आणि ती आज आपल्याला त्या जमान्याबद्दल, त्या लोकांबद्दल सांगतीये. कमाल आहे ना?
तर मेसोपोटेमियातल्या त्या दगडावरच्या नोंदींपासून आजच्या आधुनिक इतिहासापर्यंतचा प्रवास खरंच खूप मोठा आहे. आजचे इतिहासकार हे एखाद्या डिटेक्टिव्हसारखं काम करतात. ते भूतकाळात लपलेले पुरावे शोधून काढतात, त्यांची उलट तपासणी करतात आणि मगच कोणत्या तरी निष्कर्षापर्यंत पोचतात. चला बघूया तरी ही डिटेक्टिव्हगिरी चालते कशी. ओके, आता हे जे काही समोर दिसतंय ते पहिल्यांदा बघून थोडं कॉम्प्लिकेटेड वाटू शकतं, पण काळजी करू नका. ही आहे आधुनिक इतिहासकारांची कामाची पद्धत. म्हणजे ही एक अत्यंत शिस्तबद्ध प्रोसेस आहे, जिथे प्रत्येक गोष्टीची, प्रत्येक पुराव्याची कसून तपासणी होते. आपण हे एकदम सोप्या शब्दात समजून घेऊया. तर मग ही जी काही किचकट वाटणारी प्रोसेस आहे ती प्रत्यक्षात कशी काम करते? एक इतिहासकार नक्की कोणत्या स्टेप्समधून जातो? सगळ्यात आधी सुरुवात होते एका प्रश्नाने. ओके, आपल्याला नक्की काय शोधायचे आहे? प्रश्न ठरला की मग सुरू होतो पुराव्यांचा तपास. म्हणजे जी माहिती मिळाली आहे ती खरी आहे का, ती कुठून आली? यानंतर एक तात्पुरता अंदाज बांधला जातो, ज्याला आपण हायपॉथेसिस म्हणतो. म्हणजे या पुराव्यांवरून असं काहीतरी घडलं असावं. आणि शेवटी या सगळ्या पुराव्यांची एक सुसंगत मांडणी करून इतिहासाची गोष्ट तयार होते. आणि याच याच शिस्तबद्ध पद्धतीमुळे आजच्या इतिहास लेखनाला एक वेगळीच ओळख मिळाली आहे. म्हणजे आता तो केवळ गोष्टी सांगण्याचा प्रकार राहिलेला नाही, तर ते अक्षरशः एक शास्त्र बनले आहे, एक विज्ञान. या आधुनिक इतिहासशास्त्राचा पाया तो चार मजबूत खांबांवर उभा आहे. कोणते आहेत हे चार खांब? चला एक एक करून पाहू. तर हे चार स्तंभ आहेत तरी कोणते? बघा, पहिला स्तंभ म्हणजे ही पद्धत पूर्णपणे सायंटिफिक आहे. तिची सुरुवातच एका योग्य प्रश्नाने होते. दुसरा स्तंभ, हे प्रश्न माणसांबद्दल असतात, कोणत्या तरी देवी देवतांबद्दल किंवा काल्पनिक गोष्टींबद्दल नाही, तर भूतकाळातल्या मानवी समाजाबद्दल. तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा स्तंभ, प्रत्येक उत्तराला, प्रत्येक गोष्टीला विश्वासार्ह पुराव्याचा भक्कम आधार लागतो, हवापाण्यात गप्पा नाहीत. आणि चौथा स्तंभ म्हणजे ह्या सगळ्यातून मानवी प्रवासाचा एक सलग ग्राफ आपल्यासमोर उभा राहतो. आणि हाच मुद्दा पुन्हा एकदा अधोरेखित करण्यासारखा आहे. आधुनिक इतिहास हा माणसाच्या कृतींचा अभ्यास आहे. त्यात दैवी चमत्कार किंवा पौराणिक कथांना जागा नाही. सोप्या भाषेत सांगायचं तर इतिहास हा माणसाने माणसासाठी केलेला माणसाच्याच भूतकाळाचा अभ्यास आहे. म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा इतिहासाचं कोणतंही पुस्तक हातात घ्याल तेव्हा त्यातल्या फक्त घटना किंवा तारखा वाचू नका. एक क्षण थांबा आणि विचार करा की ही गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचवली कोणी आणि कोणत्या पुराव्यांच्या आधारावर. कारण एक गोष्ट नक्की लक्षात ठेवली पाहिजे की इतिहास समजून घेणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच तो कसा लिहिला जातो हे समजून घेणंही महत्त्वाचं आहे.